अभी हम आता है.
अबे हम आता है. आई जाय.
I am is back.
हाँ,
I am is back. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. सोनाली कलर झाले ना, आजीने बनवलेला कोळंबी मसाल्याचा.
एक, दोन, दोन. नाही नाही, बाबूला नाही.
सूर्यनमस्कार, सूर्यनमस्कार कसे करतात?
आजी.
हा.
बुधवार आहे आज.
हो हो.
काय मग?
तू काय आणणार आहेस आज?
हा.
काय आणलं आज असं?
काय नाही, आणायला जायचंय. का आणू?
आणायला जायचं आहे ना. आज काय सगळं मटण मच्छी खाऊन झालं, आज कोलबी आहे.
कोलबी आणू?
हा, कोलबी.
कोलबी आणि हा.
कोलबी मस्त. हा.
आणि का आणू कोलबी बरोबर?
बस झाला.
बस झाला.
हा, माणसं किती?
बघतो आणि काय भेटला तर घेऊन येतो.
आणि काय नको आता, बस झालं.
बघूया. सुरज, तुला काय आवडतं? बोंबील. बरं, घेऊन येतो. हा.
हा हा, बोंबील.
काय करताय, काय करताय? हा, आता आलोय मच्छी घेऊन घरी आणि काय करताय दोघी बघूया. का आजी, नाश्ता चालू आहे?
आता मी झोपान उठले, आंघोळ केली.
हा.
आणि आता इथे बसल्यावर खारी आणि चाय पिते आता.
चाय पिते?
हा, चाय पिते.
येऊ, मच्छी घेऊन आलो.
हो, मच्छी काय आणली?
त्याच्यामध्ये आहे बोंबील आणि तुला आवडते ती कोलंबी घेऊन आलोय.
हा.
ठीक आहे.
हा, कोलंबी. कोलंबी आणली. ताटात ओतून घ्यायची आणि साफ करायला बसायचा. ही साफ करायची.
बघ, चांगली आहे का आजी?
मस्त मस्त, एकदम मस्त मस्त आहे. आणि बोंबील आहे.
बोंबील आणि कोलंबी. आजीला आमच्या कोलंबी आणि सोनालीला बोंबील.
हा हा, आवडतात. हे बघा, बोंबील पण आणले आहे.
मच्छी पण आजी लय महाग हं.
महाग आहे पण मस्त आहे.
400 रुपये एवढ्या मच्छीचे.
400 नाही, 400 नाही.
मग किती?
जास्त आहे.
तू गेली ना आतमध्ये? बर.
हे बघा, हे बोंबील आहे.
हा.
हे बोंबील साफ करायचे, धुवायचे, यांना कोकम लावायचा आणि चेपून जरा ठेवायचे आणि मग तळायला घ्यायचे.
हा. हा. हा.
मग सटसटीत होतात, पाणी नाही सुटत.
बर.
आजीच आज रेसिपी करून दाखवीत.
आजी, मग तूच कर आता काय ते.
हो का?
मी तुमका मदत करतोय.
तू मदत करणार आहेस?
हा.
कोकम आहे, लिंबू आहे.
आहे ना.
लिंबू असा. तुमका काय काय हवंय आता सांगा.
हा, तर लिंबू पिळून लावायचा. ह्यांना बोंबलांना.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, विक्रोळीला माझी ड्युटी लागली आहे आणि 5:45पर्यंत घर सोडावं लागतं आणि 4:30 वाजता उठतो मी सकाळ सकाळ. त्याच्यानंतर मग
हा.
आणि 31चा इव्हेंट असतो, म्हणजे बॉडीगार्ड किंवा बाउन्सर व्हायचा, तो पण मी करतो. त्याच्यानंतर की जॉबमधनं सुटल्यानंतर डायरेक्ट मी विक्रोळी मार्गे पवई करत करत कांदिवलीला गेलो.
हो.
6चा इव्हेंट होता. त्याच्यानंतर मग इव्हेंट झाला आणि 2 वाजता मी घरी निघालो यायला. तर घरी वाजता घोडबंदरचा रोड तर पूर्ण कंटेनरने जाम होता. हळूहळू ती करत 3 वाजले घरी पोहोचेपर्यंत. त्यानंतर झोपलो, उठलो आता 11 वाजता. आणि आज होता बुधवार आणि आजीला आणि सोनलला घेऊन आलो मासे. आजीला आवडतात कोलंबी आणि
मासा. बोंबील आणले आणि कोलंबी आणली.
होय, दोघींना दोन प्रकारचे मासे घेऊन आलो जे आवडतात ते.
ही बघा, या बोंबील आम्ही आणले आणि ही कोलंबी आणली. कोलंबी आमच्या मालवणला असली भेटत नाही, ती म्हटलं कोलंबी घेऊन ये रे एक, म्हणून मालवणला नाही सांगतो.
आणि कोलंबी.
हा, कोलंबी कोलंबी.
तर आता आजी म्हणते मी दाखवते. बोललो ठीक आहे बाबा, तू दाखव काय दाखवणार आहेस ते नवीन प्रकारचं, आपल्या मालवणी प्रकारचं.
हो. <laughs> नाही. हो हो.
तर
आणि खायला या एक दिवशी तुम्ही आमच्याकडे.
आजी आहे आता ठाण्याला.
हा, या नक्की गावाला यावं होतच ना तसे यावा.
बरं, तर आता ती दाखवेल साफ करण्याची पद्धत. आणि बोंबील पण त्याने मधनं नाही कापले ना आजी बोंबील.
नाही,
आणि बोंबील फ्राय करणार आहे. आणि त्याचे काय करणार आहेस तू कोलंबीचा?
ते कोलंबीचा सुकी घालणार, सुकी.
म्हणजे कांद्यामध्ये करणार आहेस का वाटणामध्ये?
नाही, वाटवामध्ये. ही वाटवामध्ये शिजवायची लागतात, तरच बरी लागतात, कांद्यामध्ये नाही.
ओके, होय. चला आता करूया, साफ करूया आणि जरा यांना मदत करूया आणि पटापट मग जेवूया.
हा.
तर कोलंबी एवढी झाली सोलून आणि आम्ही तिघांनी सोलली कोलंबी पटापट पटापट. आणि आता सोनालीने घेतलंय बोंबील कट करायला.
काम वाढवता तुम्ही.
तर मधनं कापून नाही आणली ना आपण फ्राय करण्यासाठी?
तुम्ही काम वाढवता.
काय केलं मी
मग त्यांना आधीच सांगायचं होतं मधनं फ्राय करायचे, ते कापून देतात.
आजी? मी सांगितलं ना त्यांना, त्यांनी
हो, आपण
काय सांगितलं?
मधनं कापले ना.
सांगायचा.
मी सांगितलं त्यांना,
हो
काय सांगितलं?
त्यांची लय घाईघाई होती.
हो, घाई असली म्हणून दुसरीकडे घ्यायचा, सांगायचं तिला आम्ही दुसरीकडे घेता.
आजी आज माझ्या बाजूने नाही तू, आज तू तिची बाजू घेते चक्क.
नाही, दुसरीकडे घेता आम्ही कापून. तिची बाजू नाही, तिला सांगायचं आम्ही भूल शिकवायची तिला, भूल दाखवायची तिला.
कसं कसं बोलले गोदात?
आमच्या घरी अशी आम्हाला कापायला कठीण करायला येत नाही.
हा हा,
तुमच्याकडे हत्यारं असतात, आमच्याकडे हत्यार नसतं असं कापायला.
मालवणी विसरलं काय मुंबईत येऊन?
काय
मालवणी भाषा आपली.
<laughs> या बघ काय, आम्हाला अशी कट करायला तुमच्यासारखी येत नाही. तुमच्याकडे टोणको लाकूड असता आणि तुमच्याकडे हत्यार हत्यार असता, हत्यार त्यांच्याकडे कापायचा, मग त्यांनी तरा तरा कापत नेतात.
तुमको खडे लाकूड असता. वो लाकूड काय असता?
त्यांच्याकडे असता कायम लाकूड असता मच्छीवाल्यांकडे, सगळ्यांकडे बघ लाकूड असता एवढा.
तुम भी जाना चाहिए था ना?
हाँ, जाना चाहिए था.
मच्छी लाने मच्छी लाने को.
हम जाता है ना तो हम सांगता है काटने को देव.
हाँ.
हमको आता ही नहीं काटने को.
हा.
ते म्हातारे जाओ आता, उशीर झाला है हमारा.
भाई काय म्हणतो तुका?
<laughs> नहीं, माझी देने वाला, हमारा टाइम नहीं है.
वो दही वाला भी आता था ना?
हा दहीवाला आता.
माझी कैसा बोलता था?
दहीवाला बोलायचा, माझी दहीवाला लेव लेव.
नहीं, वो बचपन में छोटा था मैं, माझी दही चाहिए का?
<laughs> हो, नाही नाही, चाहिएच माझी दही घेने वाला.
हा.
पैसा नहीं देने वाला, पण तुम्ही तुम दही घेगा नाही ना घेने का तो कितलीला हात लगा लगाया.
हा.
मग हमारा धंदा होता है अच्छा.
तुला माहिती आहे सोनाली, आम्ही लहान होतो तेव्हा एक ना दहीवाला यायचा पाच पगाडीमध्ये, तर हिला आमच्या आजीला बोलायचा, माझी दही चाई का?
हो. हो, विचार विचार. हो. <laughs>
सोनालीला नाही माहिती, पण समजून सांगितलं तिला.
हा, असो दही तुम घेने वाली नहीं है मुझे. पण हमारा कितली आहे ना कितली, ते कितले ना हाथ तुम लगाया.
हा. हा.
मग हमारा सबका धंदा होता है, तुम लगाया तर.
भेंडीचं झाड आपला.
हा, भेंडीचं झाड होता हो.
मस्त होता ना?
मस्त होता.
चाळ आपली.
त्याच्या पुढे बसायचे ना.
होय होय, बरा वाटायचा, थंडगार व्हायचो.
हो.
आता काय नाही राहिला तसा.
आता काय नाही, शी, त्याच खोल्या बऱ्या वाटतात.
ना. हा, मस्त वाटायचं. हे बिल्डिंग बिल्डिंग काय नसतं की
नाही. बिल्डिंग बिल्डिंग काय नाही, कोणी मारल्यान चोरल्यान, कुठून कोण आला, दार लावून घरात बसणार, कोंडल्यासारख्या वाटतात.
राहिल्या त्या आठवण. हा.
आणि आम्हाला सवय नाही ना. आम्हाला दहीवाला किधर गया, मी रोता है रोता है नुसती, माझा दहीवाला किधर गया किधर गया म्हणून.
राहुल्याचे ना.
अच्छा होता ना.
राहुल्याच्या आठवणी नुसत्या.
आठवणी निसता. मच्छीवाला पण बघलं नाही.
होय, मच्छीवाली यायची दारात.
हा हा, मच्छीवाले सारखे दारात यायचे.
होय.
ती बेबी ताई बघलं.
कशी नाचायची?
<laughs> बघलं ती.
<laughs> होय.
ए मला म्हणायचे, ए मच्छी लेव मच्छी लेव, माका घे. दुसरा दुसरा सांगता रे काय भोसडी बोलायची.
हा.
हा, ए तू हात लगाव, तू हात लगाव.
आजी, आपण गावी गेल्यावर ना आता येडगावात जाऊया.
हा.
येडगाव.
कोण आहे आता बघ नको आहे तिकडे.
वैभववाडीत येडगाव असा तुझो.
हो.
नाही.
ही ना का आणल्या ना माझं टी शर्ट आजी?
काय माहिती किधर बेटा रे बाबा. हा, लडका लोकनी तिथे तिथे आया.
परी काय करते माझ्या टी शर्ट बरोबर? काय बोलतेस?
लडका लोकनू छोटा वाला है.
हा.
अप्पा, हमारा पप्पा.
हा.
आमचा पप्पाचा टी शर्ट.
हा.
किधर गया किधर गया, इधर बाहर जाने वाला होता, बाहेर सुन आतमध्ये घर पे घेऊन आला. हा?
माझा आहे हे, माझा आहे, माझा आहे हे. घबराव. हा, मी शेकलं ते का होय? माझा नातू आहे. आपले बापसा कसा करता बघलं.
बा. आजीची आणि परीची मस्ती चालू झाली.
हो, दोघांची. हो. हो.
काय करते परी? हा, काय करते? हं? काय ग? दे माझ्याकडे, दे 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 दे. Thank you. तुला पाहिजे? हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे. सोनाली, काय करतेस?
चपात्या.
झालं नाही अजून?
नाही.
परी सजवते बघ मला जरा. काय ग?
हा.
ही बघ, परी सजवते.
मोबाईल देते तुम्हाला.
थांब, मी घेतो. तर सोनालीने मस्त मच्छी आपली दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहेस ना?
मीठ आणि लिंबू पिळून घेतलं.
मीठ आणि लिंबू पिळून घेतलं कारण पाणी सुटायला ना ग?
पाणी सुटायला, हा.
ओके, आणि ह्याच्यामध्ये काय नाही ना?
त्यामध्ये काय नाही. हा.
तर आता आगूळ वगैरे
लावायचं आहे. तर पाणी कमी हे झालं ना.
आणि हां, तर जोरात तयारी चालू आहे. आता इकडे ती चपाती करते आणि इकडे तिने पाणी सुटासाठी मीठ वगैरे लावून घेतलेलं आहे. पुढचं तुम्हाला नंतर दाखवतो.
काय
बहिणीच्या कापडावरचा उचलून गेलो.
मग बोले बोले.
अरे बाबा माझ्या.
मग अशी बोलते बघा
हे असं कोण बसतं?
असं कोण बसतं बाबू?
पडली ना हा, आता आता पाठी जरा पाय बघ, पाय उचल.
सूर्य नमस्कार. पाय पाय उचल. वर पाय कर.
अरे वा.
परीचा आमच्या व्यायाम.
बघायचं खरं.
हा. असं कर, असं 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 कर, असं असं वाला कर.
योगा बघितला तर ही सगळं योगा करेल.
हा. घोडा कर, घोडा कर, घोडा करतात ना घरात. हा.
ओपन
बाबू अजून एकदा, बाबू अजून एकदा.
येडी पोरगी नाही शाणी आहे ती.
मम्मीला, मम्मीला दाखव.
ते दोन्ही पाय घेऊन इकडे पोटावर घेते ना.
आई योगा करते बघा. ही बघ, बघा बघा.
योगा हो. भारी रे.
हो.
अरे बाबू, सूर्य नमस्कार, सूर्य नमस्कार कसे करतात?
नाव वा.
वा.
तुझे काय पोरगी आहे का काय?
बापूच करताना.
दोन दोन नाही नाही बाबूला नाही.
तर मंडळी, मी आणि सोनाली मागाशी गेलेलो फिश मार्केटमध्ये, तर मोबाईल घरीच विसरलेलो आणि फिश मार्केट दाखवता आला नाही. तर असंच घेऊन आलेलो खाण्यासाठी. तर आजी बोली मी दाखवते माझ्या हातचं.
हा,
बोललो ठीक आहे. तर आजी आपण काय करणार आज?
ती कोलंबी आपली सोलून झाली.
हां,
आता आम्ही ते कोलंबी फोडणी घालणार, म्हणजे फोडणी देणार. फोडणी समजतं ना?
अगं पण आपण काय करणार आहोत? कोलंबीचं कोलंबी मसाला बनवणार आहे ना?
हा, मसाला. हो.
हां, तर तेच ती बोलली मी दाखवते तिच्या हातचं आपल्या मालवणी पद्धतीमध्ये. तर बोललो ठीक आहे, तर जाऊया ना आता आणि बनवूया.
हो, जाऊया ना, बनवूया.
सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं पाहिजे आजी, असं बनव.
<laughs> मग सुट्टा दाखवलंय तर सुट्टा.
<laughs>
तुम्हाला रिपोर्ट लगेच येईल बघ.
बरं, होय होय चालेल. चल मग आता आजी, आज आपण कोलंबी मसाला बनवणार आहोत, बरोबर?
चला मग आता. बरोबर आहे.
त्यासाठी काय साहित्य घेतलंयस?
हा, हे घेतलंय, कांदा घेतलाय.
हां,
कांदा झाला काय, हे कांदे 4-5 घेतले.
किती कांदे घेतलेस? ओके.
हा.
तर इथे घेतलं तिने कढीपत्ता, त्याच्यानंतर 2 टोमॅटो इथे घेतलंयस,
हो, आला.
आलं घेतलंय तिने आणि इथे लसूण घेतलंय, बरोबर?
लसूण. हा, बरोबर आहे.
तर आता काय करणार आहे, पुढची प्रोसेस काय असणार आहे?
या तेल खर्च.
तर तिने आता कढईमध्ये घेतले तेल आणि तेल थोडं आता तापू दे ना
हो,
आजी.
कांदा टाकणार आधी कांदा.
कशामध्ये?
हे हा, कढईमध्ये भाजून घ्यायला पाहिजे ना लसूण.
कढईमध्ये ना? कांदा कुठे घातलाय?
थांब, घालूया, या भाजून घ्यायचा.
ओके, तर तिने आता घेतलंय दोन्ही लसूण आणि आलं.
हे भाजून घ्यायचं आलं. कांद्यामध्ये भाजत नाही या.
ओके,
हा, असा.
थोडा भाजू दे ना.
हा, थोडंसं
कांदा आणि कढीपत्ता तिने आता टाकले.
कढीपत्ता.
म्हणजे एक प्रकारे आजी फोडणीच झाली ना ग?
हो, फोडणी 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 घालायची, भाजून घ्यायचं चांगलं.
हा, म्हणजे फोडणीवर सगळं आजी खेळ आहे ना?
खेळ आहे फोडणीवरती.
ओके, तिने आता आपण मगाशी कांदा कापलेला त्यामध्ये ती पूर्ण टाकते.
हा.
थोडा लाल होऊ दे ना कांदा आजी.
हो.
त्या आजीने आता मस्तपैकी कांदा भाजून घेतलाय, म्हणजे सगळेच भाजून घेतलं एकत्र जे टाकलेलं आहे.
हा. हो,
आणि काय म्हणतेस तू?
हे तांबाटे टाकले ना, ह्या टाकला ना तर ह्या मग भाजत नाही.
हा, बरोबर.
खाताना मग कच्चा कच्चा लागता, म्हणून ह्या भाजून घ्यायचा.
होय होय, व्यवस्थित.
हा, व्यवस्थित म्हणून पद्धत असतात. हे कांदे काय उकडत नाही याच्यात तांदूळ.
होय, थोडा टाइम लागतो ना आजी भाजायला?
हो, टाइम लागता.
माझं बबलू कशी राहते?
तर आता आपण जी सगळी जी कोलंबी होती ती याच्यात टाकून घेतली.
आता जास्त भाजीच नको बाबा मग.
आणि आजी मस्त मिश्रण करते सगळं.
आणि झाकण मग.
हा.
तर आजी बोलते आता जरा वापरून दे व्यवस्थित.
हो, आपण ते टाका आणि पाणी बेटाचा टाका.
आणि याच्यामध्ये पाणी टाकूया ना आजी?
हो, आणि कोकम पण टाक.
तर आमच्या आजीला कोकमं जास्त लागतात आणि तिने सुरू केलं कोकमांसाठी खटापिटा ना आजी?
हा, अशी एक एक तर आपण आगळात टाकता होता ताट होतात ना.
होय होय.
हे अशी करायची अशी तिला येतात सोनालीला त्या कोण.
तर आजी मगाशी आजीने ठेवलेलं पाणी ते आता आपल्या कढईमध्ये टाकते.
बस.
पाणी बस झालं.
बस झालं.
मच्छीमध्ये आम्ही कोकम टाकतो.
होय.
हे कोकमाने आम्हाला चव येतात आणि तोंडाला पोटाला ते खाऊ शकत नाही.
होय. आणि कोकम नाही टाकलं तर आपण आजी खाऊ शकत नाही ना?
नाही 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 नाही, मसालो घालून कांदो घालून खाऊ शकतो पण कोकम पाहिजे, कोकमाशिवायच नाही.
होय, कोणच नाही ना आपल्यातला. हो, कोकमाशिवाय नाही. कोकम आणि लिंबू.
लिंबूचा काय नाही एवढा, आता लिंबू आला का टाकतो, पण कोकम टाकतो.
बरं, किती टाकलीस ते बघा, पूर्ण तिने भरून टाकला कोकम, म्हणजे आमटण आंबटण
नाही नाही, आंबट होई पाहिजे पाहिजे.
पाहिजेत ना. बघितला ना?
हा,
बघितला, आजीला आमच्या लय आमटण लागतो.
हळद टाक.
सर्वांना लागता, बाधत नाही कोकम टाकला का.
बरं बरं बरं.
आणि त्याच्या अंगात कशी ह्या असता ना,
काय?
आंबट नाही तर मच्छी खायत नाही, खायला झेपत नाही.
बरं, पण आजी सगळ्यांनाच आंबट जास्त लागत नाही, आपल्यालाच जास्त लागतो आंबट असं म्हणतोय मी.
हा हो, आम्हाला मालवणी माणसांका लागता.
हां, असं बोलू शकतेस.
हा, आता काय नाही टाकूचा.
एक चमचा हळद टाकला आजीने.
हळद पोटासाठी चांगली.
होय.
टाकते चवीप्रमाणे मीठ.
बरं.
तर मगाशी आपण लिंबू आणि काय ग मीठ लावून ठेवलेलं आणि पाणी सुटलं आणि तिने आता पाणी पूर्ण काढून ठेवलं सोनालीने.
मीठ.
आणि ह्याच्यामध्ये आता टाकूया,
मीठ हळद लावून ठेवायचे, तळायचे आहे ना ते.
ह्याच्यामध्ये टाकूया आपण मालवणी मसाला.
आता हळद.
बघ एवढा बरा आहे का?
हा टाका.
अजून ठेवू.
थांबा,
आणि आता एकत्र मिश्रण करते सोनाली.
द्या मसाला.
कोणाला मस्त करतात. लाल आंबट खायचं बरं.
सोनालीने हळद पण टाकली आणि ती म्हणते आता
तेल
एकदम कमी
कमी तेलामध्ये करायचं बोंबील फ्राय, मग क्रिस्पी होतात
भारी लागतात ना आणि खायला पण. कधी करशील, लवकर करशील तेव्हा खाऊ. तर आता सोनाली आली आहे किचनमध्ये आणि तिने काय करते आता का तू?
बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय. तर तिने मगाशी मॅग्नेट करून ठेवलेले बोंबील आणि कढीपत्ता पण टाकते ती कोलंबी मसाल्यामध्ये.
इथे आपल्या ह्याच्यामध्ये आहे कोलंबीमध्ये कोथिंबीर आहे, कढीपत्ता नाही,
आजीने केलेला त्या कोथिंबीरच बोललो
कढीपत्ता बोलला.
असो. सोनाली कलर झाले ना आजीने बनवलेला कोलंबी मसाल्याचा. सोनाली
हे आपण तांदळाचा आणि रवा हे मिक्स करून घेतलाय.
ओके. तेल काहीच नाही का याच्यामध्ये?
नाही, कमी तेलामध्ये फ्राय करायचे बोंबील, क्रिस्पी होतात.
भारी होतं बघा, इथे काहीच तेल नाही, कुठेच नाही, फक्त जे आहे ते इथेच आहे.
तेल नंतर बोंबील टाकल्यावर सोडायचं साईडने.
ओके ओके. 3 गेले आणि आता चौथा जाईल ना.
तेल सोडायचं
हे बघा तेल आता सोडते साईड साईडने सोनाली.
साईडने, तेल सोडायचं.
दाबायचे, दाबल्याने फायदा आहे. हां, होते ते.
तर आपला कोलंबी मसाला इथे रेडी झालाय. हे बघा.
काय होते त्याच्यातून?
आता बनवायला
मस्त वास येतो.
सोनाली रेडी केले आणि आपल्या ताटामध्ये कोळंबी मसाला आणि बोंबील दोघांनी मिळून केलेलं आहे. तर आता बसलो मी जेवायला, सोनाली आणि आजी, आणि इकडे आहे आपली परीची मैत्रीण आपली.
हा.
तर आता तुम्हाला मी खाऊन सांगतो कसं झालंय ते. एक नंबर झालंय आणि आमटण भारी झालंय. आणि इकडे आपल्या सोनालीने बनवलेलं बोंबील
कोलबीत कोकम टाकतो आम्ही.
हे पण मस्त झालंय. जेवायला तुम्ही पण आई जेवायला बोलव, सोनाली बोलव जेवायला.
जेवायला या, बोलून बोलून जम. जेवायला या.
जेवतो नंतर तुम्हाला परत भेटतो.
हा हा
तर मित्रांनो आता जेवण झालं आणि कोळंबी मसाला तर भारीच झालेला आणि आता पोटभर जेवलो मस्त, बऱ्याच दिवसांनी एक नंबर जेवण केलेलं. तर आता जरा पडूया ना आजी थोडंसं, जरा झोपूया आणि नंतर बाहेर जाऊया, मजा करूया.
हा
आज सुट्टी असल्यामुळे बाहेर गेला नाही.
हा हा हा, जंगली करूया, जंगली करूया मस्त, म्हणजे मजा जंगली.
<laughs> काय जंगली म्हणजे हा मजा.
हा, जंगलात जाऊन करते का, त्याला जंगली म्हणतात.
होय होय, हा यात नवीन काय?
<laughs> नवीन आता नवीन काय काय झालंय का, काय बाबा काय काय वेगळे वेगळे झालेत.
<laughs> हा काय बिल्डिंग?
बिल्डिंगी झाले होत, ढोरं देखवतात, शेरडा देखवतात, सगळं देखवतात आता.
हो, तिला तुला गावची आठवण येते का ना?
गावची पण इकडे पण बनवतो
काय पोपटी?
पोपट्या.
अगं होय, तुला पोपटीची आठवण येते.
हो.
म्हणजे कधी खाल्ली लास्ट टाइम?
<laughs> काय सगळ्या खाल्ला आता, काय खाता सगळा. पण तेव्हाची चव पण वेगळी होती, यांका पण माहिती आहे सगळ्यांका तुमका.
होय होय.
आताची चव वेगळी झाली आहे.
तर मित्रांनो आजी आहे आपल्याकडेच आहे आणि तुम्हाला आजीच्या काय हातचं काय तुम्हाला अजून पाहिजे असेल ते कमेंटमध्ये जरूर सांगा, तर आम्ही नक्की बनवायचा प्रयत्न करू.
हो, जरूर सांगा. आणि जेवायला पण यावा
होय. तर मित्रांनो असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
जरा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो,
तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा खुश राहा. Bye bye.
खुश राहा. Bye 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 bye.
अभी हम आता है,
अब हम आता है <laughs> इधर खाना पे आए हैं, आए जाए.
I am is back,
हाँ, बोलते.
I am is back.
Bye
Bye bye.
bye bye.